हाय, हॅलो, नमस्ते. तर कसे आहेत सगळे? तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी काढले ते गहू. घाण बघा किती. गहू निवडायचे होते मला. मी सगळे खाली ओतून दिले. म्हटलं सगळं निवडून टाकते आज. पण मग मला माहितीच नव्हतं गव्हात एवढी घाण आहे. ते घरचे गहू होते. आणि असं का बरं होते काय माहिती, घरचे गहू असले ना घाण खूप असते त्याच्यात. तर मग मी सगळे काढले, 20-25 किलो होते. म्हटलं एवढे पण आज करून टाकू, निवडून टाकू. पण वतले आणि घेतलं तर बापरे एवढी घाण. मला मग असा पस्तावा आला, म्हटलं उगाच खाली टाकले एवढे सगळे. मग 10-12 किलो दळण केलं मी, बाकीचे भरून ठेवून दिले. कारण घाणच एवढी होती ना, तर शक्यच नव्हतं माझ्याच्याने एवढं दळण करणं. आणि माझे सकाळपासून झोपेतून उठले तसं कंबर पण खूप दुखत होतं. तरी मी केलं दळण. जवळजवळ मला 3 तास लागले, 1 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत न एवढं 10-12 किलो दळण करायला. आणि मला बसवत पण नव्हतं. मग मी थोडा वेळ दळण करता करताच झोपून घेतलं. 5-10 मिनटं अंग टाकलं, परत उठले. कंबर पण इतकी दुखते ना, तर बसू वाटत नव्हतं. कळ लागायची नुसतं कंबराला, का बरं काय माहिती, असं पुढं हे खूप कंबर दुखत होती माझी अचानक बरं का, का बरं काय माहीत नाही.
दळण करता
आणि आता मला भूक लागली, तर आता मग मी जेवण करते, कारण सकाळपासून काही नव्हतं खाल्लं.
एवढं एवढं गोळी दिसतं, पण एवढं एवढं नाही, मोठे होते. आणि आता लागले मला भूक, आता मी जेवते. ही वाटी गेली. सकाळी डब्याला बटाट्याची भाजी बनवली होती, ठेचा आहे रात्रीचा, तर जेवण नाही केलं मी सकाळपासून. आता वाजले 2:45.
ठेसा होती, पोळी आणि बटाट्याची भाजी.
आता चला जेवण करते मी. हाय फ्रेंड्स, आता दळण झालं.
झालं माझं जेवण, 4 वाजले.
दळण करायला 3 तास लागले, 3, 3.25 तास. आता वाजले 4:15.